बघा, एका व्यक्तीने आपली 35% रक्कम मुलाला दिली, 25% रक्कम मुलीला दिली आणि उरलेल्या रकमेच्या 50% रक्कम शाळेला दिली. आता त्याच्याकडे 2000 रुपये उरले, तर त्याच्याकडील एकूण रक्कम किती असा प्रश्न. सोडवायचा कसा लेकरांनो? गणित म्हणते की त्यानं 35% रक्कम मुलाला तर 25% रक्कम त्यानं आपल्या मुलीला दिली. या दोघांना दिलेली रक्कम किती? ही बेरीज, अर्थात 60% रक्कम या दोघा भावंडांमध्ये त्यानं वाटली. रक्कम त्याच्याकडं टक्केवारीमध्ये उरली किती हो, हा प्रश्न. 100 टक्क्यामधून हे 60% वजा करा, उत्तर 40% म्हणजे काय, तर अर्थात उरलेली त्याच्याकडील काय हो रक्कम, त्याच्याकडे उरलेली रक्कम आता 40% पैकी उरलेल्या रकमेच्या 50% रक्कम शाळेला दिली. त्याच्याकडे उरलेली रक्कम 40%, उरलेल्या रकमेच्या 50% रक्कम शाळेला दिली. 40 टक्क्याचे 50%, लक्ष द्या, या 40 टक्क्याला 1/2 न भाग द्या, म्हणजे हा भाग 20 न जातो, म्हणजे 20% रक्कम त्यानं शाळेला दिली. लक्ष द्या, मग त्याच्याकडे रक्कम किती उरली? इथं 40% उरली होती, त्यामधून आता हे 20% शाळेला दिले. लक्ष द्या, म्हणजे 40% वजा 20% बराबर 20%. आता त्याच्याकडे 20% रक्कम उरली. आता त्याच्याकडे उरलेली ही 20% रक्कम म्हणजेच हे 2000.
मग इथं टक्के आणि इथं रुपये किंवा रक्कम. त्याच्याकडे उरलेली 20% रक्कम म्हणजे जर का हे 2000, तर त्याच्याकडील मूळ रक्कम किती? त्यासाठी 100% म्हणजे किती हा प्रश्न करा. 20% म्हणजे जर 2000 तर 100% म्हणजे किती हा प्रश्न त्रेराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 100चा 2000 सोबत आणि छेदस्थानी 20. इथं 20 एक 20 हे 2 0 1 वर म्हणजे 100 गुणिला 100 हा गुणाकार एकावर 4 0 ही त्याच्याकडील रक्कम. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं उत्तर काय तर त्याच्याकडील मूळ रक्कम, पूर्वीची त्याच्याकडची रक्कम किती हो? 10,000 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. मासिक उत्पन्न तसेच पगाराच्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.